स्वागत आहे तुमचं आपल्या knowledge brook या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपला हा महाराष्ट्रातील प्रमुख नद्या यावरचा हा आपला व्हिडिओ आहे. ठीक आहे, तर बघा महाराष्ट्रामधील ज्या काही प्रमुख नद्या, त्यांच्या उपनद्या आणि नदी काठेवरील गावे, ठीक आहे, किंवा शहरे जे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा लक्ष द्या, ही जी राज्य नदी प्रणाली आहे यामध्ये दोन भागामध्ये, एक तर कोकणातल्या नद्या आणि दुसऱ्या पठारावरील नद्या अशा दोन विभाग पडलेले आहेत. ठीक आहे, तर बघा ज्या कोकणातील नद्या ह्या पश्चिम वाहिनी नद्या आहेत, त्यामध्ये अशा म्हणजे ह्या कोकणातील नद्या आहेत ह्या अरबी समुद्रास मिळतात आणि ज्या पठारावरील नद्या आहेत ह्या पूर्ववाहिनी नद्या, पश्चिम वाहिनी नद्या आणि दक्षिण वाहिनी नद्या अशा तिन्ही प्रकारच्या आहेत. ठीक आहे, बघा ते पूर्ववाहिनी ज्या नद्या आहेत ह्या बंगालच्या उपसागरास मिळतात आणि पश्चिम वाहिनी ह्या नद्या अरबी समुद्रास मिळतात, तर दक्षिण वाहिनी वाहिनी नद्या ह्या गोदावरीस मिळतात. ठीक आहे, अशा प्रकारे राज्य नदी प्रणालीचे दोन भाग पडतात, कोकणातील नद्या आणि पठारावरील नद्या. ठीक आहे, आता आपण समोरील बघू, बा लक्ष द्या. हां, आता बघा राज्यातील मुख्य नद्या व त्यांच्या उपनद्या. बघा महाराष्ट्रामध्ये ही गोदावरी नदी आहे, ही प्रमुख नदी असून महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी आहे आणि या नदीची लांबी बघा सहाशे अडुसष्ट किलोमीटर एवढी आहे. ठीक आहे, बघा सहाशे अडुसष्ट किलोमीटर एवढी आहे आणि गोदावरी नदीला उजव्या बाजूनी दादरा सॉरी दार दारणा, प्रवरा, मुळा, बोर, सिंदफणा, बिंदुसरा, कुंडलिका, मांजरा आणि मन्याड ह्या नद्या मिळतात आणि ह्या गोदावरीच्या उपनद्या आहेत. तसेच गोदावरीला उजव्या बाजूस कादवा, शिवना, खाम, दुधना, दक्षिण पूर्णा, प्राणहिता आणि इंद्रावती, ठीक आहे, ह्या नद्या उजव्या बाजूला मिळतात. ठीक आहे, तर ह्या सर्व ज्या नद्या आहेत ह्या गोदावरीच्या उपनद्या आहेत. त्यानंतर बघू आपण समोरील, हां, तर बघा आता मी मित्रांनो भीमा नदी. तर भीमा नदी ही सुद्धा महाराष्ट्रातील एक प्रमुख नदी आहे. तिची जी लांबी आहे ती आहे चारशे एकावन्न किलोमीटर. बघा त्यातील भीमा नदीला उजव्या साईडना म्हणजेच उजव्या बाजूने मिळणाऱ्या नद्या बघा भामा, इंद्रायणी, पवना, मुळा, मुठ्ठा, कर्हा, बोर, नीरा आणि मान ह्या ज्या नद्या आहेत ह्या भीमा नदीच्या उपनद्या असून ह्या सर्व नद्या भीमा नदींना उजव्या बाजूस मिळतात. तसेच बघा डाव्या बाजूने मिळणाऱ्या नद्या वेळ, कुकडी, मीना, खोड, पुष्पवंती, सीना आणि भोगवती ह्या ज्या नद्या आहेत ह्या भीमा नदीला डाव्या साईडनं मिळतात आणि ह्या सर्व नद्या भीम भीमा नदींच्या उपनद्या आहेत. त्यानंतर बघा कृष्णा, कृष्णा नदीची लांबी ही दोनशे ब्याऐंशी किलोमीटर एवढी आहे. बघा दोनशे ब्याऐंशी किलोमीटर एवढी आहे आणि कृष्णा ही सुद्धा एक महाराष्ट्रातली प्रमुख नदी आहे. कृष्णा या नदीला उजव्या साईडनं म्हणजेच उजव्या बाजूने मिळणारी नद्या म्हणजे दक्षिण बाजूस बघा कोयना, वेण्णा, वारणा, पंचगंगा आणि दूधगंगा ह्या नद्या मिळ आणि वेदगंगा ह्या सर्व नद्या कृष्णा नदीला उजव्या साईड म्हणजे दक्षिण बाजूस मिळतात. त्यानंतर बघा डाव्या साईडनं, डाव्या साईडनं म्हणजे डाव्या बाजूने मिळणाऱ्या येरळा, नंदना आणि अग्रणी, ठीक आहे, ह्या ज्या नद्या आहेत ह्या कृष्णा नदीला डाव्या बाजूने मिळतात. अच्छा, ह्या जे सर्व नद्या आहेत ह्या कृष्णा नदीच्या उपनद्या. त्यानंतर बघू आपण वर्धा नदी. बघा, वर्धा नदीची लांबी ही चारशे पंचावन्न किलोमीटर एवढी आहे आणि वर्धा नदी ही सुद्धा एक महाराष्ट्रातील नदी आहे. त्या नदीला उजव्या बाजूला म्हणजे पश्चिमकडून मिळणाऱ्या ज्या नद्या आहेत मांडू, पेनगंगा, वेमला, निरगुडा ह्या ज्या नद्या आहेत ह्या वर्धा नदीला उजव्या बाजूस मिळतात. ठीक आहे. आणि त्याचनंतर डाव्या बाजूने जो मिळणाऱ्या नद्या आहेत कार, वेण्णा, जाम, बोर, नंद आणि इरई, वैनगंगा ह्या डाव्या बाजूला मिळतात. ठीक आहे. अशा ह्या वर्धा नदीच्या पूर्ण ह्या ज्या आहेत ह्या उपनद्या आहेत. त्यानंतर आपण बघू बघा वैनगंगा. वैनगंगाची दोनशे पंच्याण्णव किलोमीटर लांबी आहे. वैनगंगासुद्धा एक महाराष्ट्रातील प्रमुख नदी आहे आणि वैनगंगा या नदीला उजव्या बाजूस मिळणाऱ्या नद्या बघा कन्हान, मूल, सूर, बावनथडी, पेंच, नाग आणि पेनगंगा ह्या ज्या आहेत ह्या उजव्या बाजूला पैनगंगा नदीला ह्या नद्या येऊन मिळतात. तसेच डाव्या बाजूने बघा वाघ, चुलबंद, गाढवी आणि दिना. ठीक आहे. तर ह्या ज्या नद्या आहेत ह्या वैनगंगाला डाव्या बाजूने मिळतात. ठीक आहे. अशा प्रकारे डाव्या बाजूने आणि उजव्या बाजूने मिळणाऱ्या ह्या नद्या वैनगंगा नद्यांच्या उपनद्या आहेत. तसेच बघा आता पैनगंगा. बघा ही पैनगंगाची लांबी चारशे पंच्याण्णव किलोमीटर एवढी आहे. तर बघा उजवी बघा उजव्या बाजूने मिळणारी फक्त एकच नदी आहे, म्हणजे ती म्हणजे कह्यादू. आणि डाव्या बाजूला मिळणाऱ्या नद्या बघा पूस, अडाण, आरणा, विदर्भा, वाघाडी, खुनी आणि अरुणावती ह्या ज्या आहेत ह्या पैनगंगा नदीला डाव्या बाजूस मिळ मिळणाऱ्या नद्या. ठीक आहे. तर ह्या सर्व नद्या ज्या आहेत त्या पैनगंगा या नदीच्या उपनद्या आहेत. त्यानंतर बघा आता बघू आपण मांजरा नदी. बघा मांजरा नदीच्या ह्या उपनद्या तेरणा, कारंजा, लेंडी, मन्याड आणि तावरंजा. ठीक आहे, तावरजा. तर ह्या ज्या आहेत मांजरा नदीच्या आहेत. त्यानंतर बघा नर्मदा. ही नर्मदा नदीची महाराष्ट्रात चोपन्न किलोमीटरला एवढी लांबी आहे आणि नर्मदा या नदीच्या देवगंगा, देवनाड आणि उदई ह्या तीन या नर्मदा नदीच्या उपनद्या आहेत. तसेच आता आपण बघूया तापी नदी. आणि तापी नदीची ही लांबी दोनशे आठ किलोमीटर एवढी आहे. आणि बघा तापी नदीच्या ज्या उपनद्या वाघर, गिरणा, अंजनी, उत उत्तरपूर्णा, पांझरा, बराई, अमरावती, नागन, गोमाई, देहली, अरुणावती, मोर, गुळी, अनेर, काटेपूर्णा, मोरणा, बुरी आणि वाकी ह्या ज्या काही सर्व नद्या ह्या तापी या नदीच्या उपनद्या आहेत. ठीक आहे. त्यानंतर आपण बघू आता महाराष्ट्रातील नदी खोऱ्यांचा क्षेत्रफळानुसार उतरता क्रम. ठीक आहे. तर बघा जे उतरता क्रम बघायचं तर यामध्ये एक नंबरला आहे महाराष्ट्र महाराष्ट्रातील गोदावरी नदी आणि ग गोदावरी नदीचे खोरे हे सर्वाधिक खोरे आहे. त्यानंतर नम दोन नंबर येतो तो म्हणजे भीमा नदीचे खोरे, तसेच तीन नंबर म्हणजे वर्धा नदीचे खोरे, त्यानंतर वैनगंगा, तापी आणि कृष्णा. ठीक आहे. हे अशा प्रकारे क्षेत नदी खोऱ्यांचा क्षेत्रफळानुसार उतरता क्रम आहे. ठीक आहे. तर सर्वाधिक खोरे असलेले ते म्हणजेच गोदावरी नदीचे. त्यानंतर बघा आता हे महाराष्ट्रातील नद्या व त्यांचे उगमस्थाने. बघा आता ही गोदावरी नदी आहे. गोदावरी नदी ही त्र्यंबकेश्वर नाशिकमध्ये इथून उगम पावते.
तसेच बघा नर्मदा, नर्मदा ही नदी अमरकंटक म्हणजे मध्य प्रदेश इथून उगम पावते. त्यानंतर बघा भीमा, भीमाशंकर नद हे भीमाशंकर इथून उगम पावते पुणे जिल्ह्यामधील. त्यानंतर बघा ही वर्धा, वर्धा ही नदी सातपुडा पर्वतामध्ये उगम पावते मध्य प्रदेशमध्ये. त्यानंतर कृष्णा, कृष्णा ही नदी महाबळेश्वर सातारा इथे उगम पावते. त्यानंतर आपण बघूया वैनगंगा, ही वैनगंगा नदीचा उगम हा शिवनी सातपुडा पर्वतामध्ये आहे. तसेच तापी, तापी ही बैतूल सातपुडा पर्वतामध्ये मध्य प्रदेश इथून उगम पावते. तसेच बघा पैनगंगा, पैनगंगा ही अजिंठा येथून उगम पावते बुलढाणा जिल्ह्यामध्ये. नंतर आहे पेंच, पेंच ही छिंदवाडा मध्य प्रदेशमध्ये उगम पावते. आणि नंतर आहे उल्हास, उल्हास ही खंडाळा सह्याद्री पर्वतात उगम पावते. ठीक आहे, तर बघा मित्रांनो हे जे सर्व काही नद्या आणि त्यांची उगमस्थाने दिलेली आहेत. त्यानंतर आपण समोरील बघू. बघा हे महाराष्ट्रातील नद्यांचा संगम व तेथील बघा प्रसिद्ध ती तीर्थक्षेत्र व पर्यटन स्थळे. ठीक आहे, बघा आता आपल्याला तीर्थक्षेत्र आणि पर्यटन स्थळे बघायची. बघा हे प्रवरा आणि मुळा नदी आहे, याच्यावर नेवासे हे एक तीर्थस्थळ आहे आणि ते अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर बघा कृष्णा आणि पंचगंगा या नदी बघा या नदींच्या काठावर बसलेली ती म्हणजे नरसोबाची वाडी हे कोल्हापूर जिल्ह्यात एक पर प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे, ते कोल्हापूर जिल्ह्यात आहे. त्यानंतर बघा गोदावरी व प्राणहिता सिरोंचा हे गडचिरोली या जिल्ह्यामध्ये एक पर्यटन स्थळ आहे. त्या तसेच कृष्णा व कोयना यामध्ये कराड म्हणजेच प्रीती संगम हे सातारा जिल्ह्यात एक तीर्थक्षेत्र किंवा पर्यटन स्थळ. ठीक आहे, आणि तसेच बघा तापी व पूर्णा या नदीकाठी चांगदेव हे जळगाव जिल्ह्यामध्ये एक तीर्थक्षेत्र. नंतर बघा कृष्णा व येरळा ब्रह्मनाळ, ठीक आहे, हे सांगली जिल्ह्यामध्ये. कृष्णा व वेण्णा इथं माहुली, ठीक आहे, एक असे पर्यटन स्थळ दिलेलं आहे, ते सातारा जिल्ह्यात आहे. कृष्णा आणि वारणा हरिपूर, वारणा मोरणा या नदीवर मांगले हे सांगली जिल्ह्यामध्ये एक पर्यटन स्थळ. आणि तापी आणि गोमाई इथं प्रकाशे हे एक पर्यटन स्थळ नंदुरबार या जिल्ह्यात आहे. ठीक आहे, तसे हे महाराष्ट्रातील नद्या नदींच्या संगमावर येथील प्रसिद्ध तीर्थस्थळे आणि पर्यटन स्थळे दिलेले आहेत. त्यानंतर बघा हे तापी व पांझरा बघा हे मुडावद, ठीक आहे, धुळे जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर बघा गोदावरी प्रवरा टोके हे अहमदनगर जिल्ह्यामध्ये एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र सॉरी तीर्थक्षेत्र आहे. त्यानंतर बघा भीमा व मुळा मुठ्ठा वाळकी हे पुणे जिल्ह्यामध्ये एक आहे. आणि नंतर इंद्रावती पर्लकोटा माल गौतमी इथे एक भामरगड नावाचं एक तीर्थक्षेत्र हे सुद्धा गडचिरोली जिल्ह्यात आहे. ठीक आहे, आता आपण तीर्थक्षेत्र आणि पर्यटन स्थळ बघितले. त्यानंतर बघा हे जे काही महाराष्ट्रातील नद्या आहेत त्यांच्या काठावरील प्रसिद्ध शहरे आपल्याला बघायचे आहेत. ठीक आहे, बघा मित्रांनो जे मुळा आणि मुठा ह्या नद्या येतात, यांच्या नदीकाठी पुणे हे शहर, बघा कुठलं तर पुणे, पुणे हे शहर बस वसले आहे. त्यानंतर बघा इंद्रायणी, इंद्रायणी काठी देहू आणि आळंदी हे दोन शहरे वसले आहेत. त्यानंतर भीमा, भीमा नदीच्या काठी राजगुरुनगर आणि पंढरपूर हे न हे दोन शहरे वसली आहेत. त्यानंतर प्रवरा नदीकाठी संगमनेर नेवासे, पंचगंगा नदीकाठी कोल्हापूर आणि कयाधू नदीवर काठी हिंगोली शहर वसलेले आहे. तसेच कर्हा, जेजुरी आणि बारामती हे जेजूर आणि बारामती कर्हा नदीकाठी वसलेले आहे. तसेच सीना हे अहमदनगर सीना नदीकाठी वसलेले आहे. आणि धाम हे पवनार, बघा हे धाम नदीकाठी पवनार हे शहर आणि इरई या नदीकाठी चंद्रपूर हे शहर वसलेले आहे. ठीक आहे. तसेच बघा पांझरा नदीकाठी धुळे, तापी नदीकाठी भुसावळ, वशिष्ठी नदीकाठी चिपळूण, नाग नदीकाठी नागपूर शहर वसलेले आहे. त्यानंतर बघा सिंदफणा, माजलगाव आणि गोदावरी नदीकाठी नाशिक, पैठण, कोपरगाव, नांदेड, गंगाखेड, पुतनंबा आणि कुंडलिका नदीकाठी रोहा. तसेच कृष्णा नदीकाठी बघा सांगली, मिरज, कराड, वाई, औदुंबर आणि नरसोबाची वाडी आणि तसेच मीना नदीकाठी नारायणगाव. ठीक आहे. तर हे आपण बघितले आता नदी व नदीकाठीची शहरे. ठीक आहे, जी नदीकाठी वसलेली शहरे. आता आपण बघू. हां, तर बघा तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.